श्री तुकाराम महाराज चरित्र. लेखक रामानंद ठाकूर, वाचक मनीषा ससनकर. भाग अकरा. लोहगावातील आणखी काही घटना. तुकोबांवर संन्याशाची फिर्याद, शिवाजींचे रक्षण, कोंडबाची तीर्थयात्रा आणि दीप उजळला घटी. लोहगावी असताना एकदा एका होळी होळी पौर्णिमेच्या रात्री तुकोबांचे कीर्तन झाले. सकाळी उठून त्यांनी जवळच्याच एका विहिरीतल्या पाण्याने स्नान केले. त्या विहिरीचे पाणी कुणी घेत नसत, कारण ते खारट होते. पण तुकोबांनी आंघोळ केल्यानंतर एकदा कुणाच्या तरी लक्षात आले की ते पाणी गोड झाले आहे. ती विहीर आजही तिथे असून तिला कासार विहीर म्हणून ओळखतात. असेच एकदा लोहगावी एक ब्राह्मण जोडपे राहत असे. तो नवरा तुकारामांचा भक्त असून प्रपंचात त्याचे लक्ष नावापुरतेच असे. याचा त्याच्या पत्नीला फार राग येत असे. एकदा तिचा नवरा बाहेरगावी गेला गेल्याची संधी साधून तिने तुकारामांना आपल्या घरी जेवणासाठी आमंत्रण दिले. त्यावेळी मुद्दामच तिने कडू भोपळ्याची भाजी रांधली व त्यांना आग्रह करून करून वाढली. तुकोबांनी पोट भरून जेवण केले व ते नंतर निघून गेले. पण देवाला मात्र या गोष्टीचा फार राग आला. त्यामुळे तिच्या सर्वांगावर मोठमोठी गळवे आली. अनेक औषधे केली तरी त्यांचा काहीही उपयोग झाला नाही. असेच आणखी एकदा एक नवरा बायको परमभाविक अशी होती. त्यांनी सोमवार व्रताचे उद्यापन करतेवेळी तुकोबांना भोजनास आमंत्रण दिले. जेवतेवेळी दिव्यातील तेल संपत आले म्हणून त्या स्त्रीने पाहिले तर भांड्यात तेल शिल्लकच नव्हते. तेव्हा ती दोघे मोठ्या काळजीत पडली असता तुकोबा म्हणाले की बुधल्यात नीट पहा, थोडे बहुत तेल तेळा तळाला तरी उरले असेलच. मग तिने जाऊन पाहिले तर बुधला तेलाने पूर्ण भरून गेला होता. तेव्हा त्या उभयंतास मोठे नवल वाटले. लोहगावच्या पाटलाच्या अंगणात एक शिळा होती. तुकाराम कधीकधी तिच्यावर बसत असत. एकदा असेच ते बसले असताना एक जुने पाने सामान गोळा करणारा मनुष्य आला व त्यांना नमस्कार करून म्हणाला. तेव्हा तुकोबांनी त्याला विचारले की की काय आज मग काय प्राप्ती झाली? त्यानेही आपली पोतडी त्या शिळेवर रिकामी केली. ते सर्व लोखंडाचे किटूक मिटूक तुकडे जे होते ते तुकारामांनी पाहिले आणि तुकाराम म्हणाले की बरे आहे, हे सर्व उचलून घरी जा, असे सांगून स्वतः उठून चालते झाले. तो माणूस तुकडे गोळा करू लागला तेव्हा त्यास आढळले की ते सर्व सोन्याचे झाले आहेत. असेच एकदा लोहगावचा जोशी पूर्ण भाविक व तुकारामांवर श्रद्धा असलेला होता. एकदा काही उत्सवाच्या निमित्ताने रात्री कीर्तन करीत होते. त्या जोशींचा मुलगा घरी फार आजारी होता. त्या त्याच्या औषध पाण्याची व्यवस्था करून तो देवळात जाण्यासाठी निघाला.
तेव्हा त्याच्या पत्नीने त्याला घरी थांबण्याविषयी आग्रह केला, पण तिचे काहीही न ऐकता तो कीर्तनासाठी तसाच निघून गेला. सुमारे एक प्रहर रात्रीला त्या मुलाची अत्यवस्थ अवस्था झाली व तो मरण पावला. घरात दुसरे कोणीच नाही. तेव्हा दुःखाच्या भरात त्या स्त्रीने ते प्रेत उचलले व तरातरा येऊन कीर्तन चालू असताना तुकोबा समोर ठेवले व ती म्हणाली, तुझ्या नादाने माझा नवरा प्रपंचाकडे दुर्लक्ष करतो. आज सुद्धा घरी न थांबता तो मुलाला टाकून इकडे आला आहे. आता या मुलाचे प्राण परत आणून दे, नाहीतर तुझा देवाच्या नावाने लोकांना भुलवण्याचा उद्योग तरी सोड. कीर्तनात मध्येच उत्पन्न झालेले विघ्न आणि त्या मातेचे दुःख पाहून त्यांचा जीव कळवळला आणि त्यांनी नारायणाचा धावा मांडला. अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना आणावया. मागे काय जाणो स्वामीचे पवाडे, आता का रोकडे दाऊ नये. थोर भाग्य आम्ही समर्थाचे कासे, म्हणवी तो दास काय थोडे. तुका म्हणे माझे निववावे डोळे, दाऊनी सोहळे समर्थाचे. अशा तऱ्हेने डोळे मिटून तो एक प्रहर आळवीत होता. मग असा चमत्कार झाला, अकस्मात डोळे उघडून तो मुलगा उठून बसला व टाळ्या पिटू लागला. तेव्हा त्याच्या मातेला अति आनंद झाला व तिने तुकारामांच्या चरणांवर लोटांगण घातले. सर्व श्रोत्यांनी प्रत्यक्ष जय जयकार करून आकाश दणाणून सोडले. असेच एकदा कीर्तन चालू असताना दोन संन्याशी कीर्तन ऐकण्यासाठी तेथे येऊन बसले. तेव्हा तुकोबांनी नावाचे महत्त्व वर्णन करावयास आरंभ केला. ते म्हणाले की कर्मभाग जरी प्रधान असला तरीसुद्धा त्यातही नामोच्चार हा अत्यावश्यक आहे, कारण कोणत्याही कार्यारंभी हरिओम असे नाव घेतले जाते आणि समाप्तीच्या वेळी यस्य स्मृत्याच नामोक्त्या या नाम न्यायाने नामच घेतले जाते. असे सांगून त्यांनी नामगजर सुरू केला. तेव्हा ते दोघे संन्यासी कीर्तनातून उठून चालते झाले. ते पुण्यात अधिकाऱ्यापाशी गेले व त्यांनी अशी फिर्याद नोंदवली की तुकाराम धर्माविरोधी प्रचार करतात. कर्म हे कमी प्रतीचे असून नाम त्यापेक्षा श्रेष्ठ आहे असे भोळ्याभाबड्या लोकांना सांगतात. तुकारामांना ब्राह्मण नमस्कार करतात, असा सगळा अधर्म चालला आहे. म्हणून अधिकारी या नात्याने तुझपाशी तक्रार आणली आहे. तरी या गोष्टीचा काही बंदोबस्त करा, नपेक्ष आम्ही इथेच प्राणांतिक उपोषण करू. त्यावर तो दादूजी नावाचा अधिकारी म्हणाला की आम्ही की तुम्ही स्वस्थ राहा, मी आताच निरोप पाठवून त्यास बोलावून घेतो. मग तुम्ही शास्त्रार्थाविषयी वादविवाद करा, पण जो हरेल त्याला मी कडक शिक्षा केल्या वाचून राहणार नाही, हे मात्र ध्यानी असू द्या. असे बोलून त्याने एक पत्र लिहून लोहगावी ब्राह्मणांसाठी दिले.
राजदूतांनी आणलेले पत्र वाचून सर्वांना मोठी काळजी उत्पन्न झाली. पण तुकारामांनी सगळ्यांना आश्वासन दिले की घाबरण्याचे काही एक कारण नाही. आपल्या पाठीशी पंढरीनाथ उभा असताना भीती तरी कशाची? मग अनेक भक्तांसह तुकोबा पुण्याला आले. दिंड्या, पताका, टाळ, मृदंगाच्या साथीने निघालेल्या त्या लोकात पुन्हा वाटेतील गावोगावीचे वारकरी सामील होत गेले. पुण्याला संगमावर जेव्हा ते हे लोक उतरले तेव्हा आसपासचे आणखीही भक्तजन जमले. तिथे पाच दहा हजारांचा जमाव गोळा झाला. गडबडीचा आवाज ऐकून दादूजीने गच्चीवर जाऊन पाहिले व आपल्या सेवकांना विचारले की हा प्रकार तरी काय आहे? कुणाचे सैन्य उतरले आहे की काय? तेव्हा त्यांनी उत्तर दिले की लोहगावीचा तुकाराम संगमावर कीर्तन करीत आहे. ते दृश्य पाहताच दादूजीसुद्धा पूजेचे साहित्य घेऊन दर्शनासाठी गेला. त्यावेळी ते संन्यासी पुढे येऊन त्याला बोल बोलले की अरे, तुझ्यावर विश्वासून आम्ही फिर्याद केली आणि आता स्वतः तूच त्याच्या दर्शनाला कसा काय जातोस? तेव्हा तो अधिकारी म्हणाला, अजून तरी त्याच्यावरचा आरोप सिद्ध झालेला नाही. शिवाय स्वतः छत्रपती त्यांचे कीर्तन ऐकावयास जात असतात. तेव्हा अधिकाऱ्याचे कर्तव्य करणे आम्हास सध्या आवश्यक आहे. पण मी त्यास गावात घेऊन येईन आणि शास्त्रचर्चा होईलच. त्यात जो हरेल त्यास कडक शिक्षा केली जाईल याची पूर्ण खात्री बाळगा. असे बोलून काही प्रतिष्ठित नागरिकांसह जाऊन त्याने तुकारामांचे मोठ्या थाटाने स्वागत केले व त्यांना सन्मानाने पुण्यात आणून व त्यांना सन्मानाने पुण्यात आणून एका हवेलीत त्यांची राहण्याची सोय केली. दुसऱ्या दिवशीच्या तिसऱ्या प्रहरी एका मोठ्या सभागृहात तुकाराम व त्यांचे साथीदार, लोहगावीचे ब्राह्मण असे एका बाजूला होते व ते दोघे संन्याशी आणि त्यांचे पाठीराखे दुसऱ्या बाजूला होते, असे जमले. दादूजी एका उच्चासनावर बसला होता. त्याने इशारा करताच तुकारामाने पूर्वपक्ष मांडण्यास आरंभ केला. टाळ मृदंगाच्या नादात गळ्यात वीणा घेतलेले तुकोबा म्हणाले. हरिओम तत्सदिती सूत्राचे जे सार, कृपेचा सागर पांडुरंग. हरिओम दत्त उदात्त अनुदात्त, प्रचुरहित पांडुरंग. सर्वस्व व्यापिले सर्वांगी निराळे, वेदाचे जे मूळ तुका म्हणे. वेद जया गाती आम्हा तयाची संगती, नाम धरियेले कंठी अवघा साठविला पोटी. ओंकाराचे बीज हाती आमुचे ते निज, तुका म्हणे बहु मोठे अणुरेणू या धाकुटे. या अभंगाच्या आधारे त्याने असे प्रतिपादन केले की कलीमध्ये आचारधर्माचा लोप झाल्यामुळे दयाळू परमात्म्याने आपल्या नावाचा अभिमान घेतला आहे.
जात, पात, वर्ण, गोत्र, विद्या, रूप यांचा गर्व न धरता जो कोणी त्याला जीवाभावाने हाक मारतो त्याचा तो उद्धार करतो. मग ती हाक प्रपंचाच्या अडचणीमुळे सकाम हेतूने मारा किंवा निष्काम हेतूने मारा. जे जे नजरेला साकार दिसते ते ते नाशिवंतच आहे. काळ हा प्राण्याला गिळण्याकरिता टपलेला जणू काही बोकाच आहे. आयुष्याचा क्षणाक्षणाचाही भरोसा नाही. चार वेद, सहा शास्त्रे, एकवीस पुराणे यांचा अभ्यास करायला तर शंभर जन्मही पुरणार नाहीत. म्हणूनच मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनवतो की नको काही पडो ग्रंथाचिये भरी, शीघ्र व्रत करी हेची एक. देवाचिये चाडे आळवावे देवा, ओस देह भावा पाडोनिया. असे तुकोबांचे निरूपण चालले होते. श्रोते देहभान विसरून अगदी रंगून गेले होते. त्यांच्या मुखावर मोठे दिव्य तेज पसरले होते. टाळ व चिपळ्यांचा किणकिणाट होत होता. तेवढ्यात अकस्मात ते दोघे संन्यासी जागेवरून उठले आणि पुढे येऊन तुकारामांसमोर वारंवार लोटांगण घालू लागले. त्यांचे अंग थराथरा कापू लागले. ते घामाघूम झाले होते. त्यांच्या मुखातून एक शब्दही फुटत नव्हता. तेव्हा दादूजींच्या शिपायांनी त्यांना उठवून दादूजींसमोर उभे केले. दादूजी म्हणाला, अहो स्वामी, तुम्ही असे काय करता? अजून पूर्वपक्ष संपावयाचा आहे आणि तुकारामास लोटांगणीत जाता. हे तुम्ही काय मांडले आहे? नीट काय ते सांगा. तेव्हा ते दोघे बोलू लागले की अहो, आता सांगावे तरी काय? पूर्वपक्ष चालू असताना एकाएकी या तुकारामाच्या जागी मोठा तेजाचा लोळ उभा राहिला व त्या ठिकाणी प्रत्यक्ष शंख, चक्र, गदा, पद्म घेतलेला विष्णू आम्ही आज जागेपणी पाहिला. त्यावर दादूजी म्हणाला की तुम्ही त्याची बाजू ऐकून न घेता मजपासी दुष्टबुद्धीने तक्रार केली, यास्तव तुम्हास आता शिक्षा भोगावीच लागेल. मग त्याने शिपायास हुकूम केला की या दोघांची वस्त्रे काढून लंगोटी द्या, दाढी मिशा भादरून डोईवर केसांचे पाच पाट काढा आणि यांची नगरभर गाढवावरून धिंड काढा. हा हुकूम ऐकताच ते दोघे केविलवाण्या तोंडाने सर्वांकडे टकामका पाहू लागले. पण हा दादूजी मोठा न्यायनिष्ठुर असल्यामुळे शिक्षेची अंमलबजावणी करणारच हे सर्वच जाणत होते. तेव्हा मात्र तुकोबांनीच त्याला दया दाखविण्याची विनंती केली आणि त्यानंतर दादूजीने ती मान्य करून त्या दोघांना सोडून दिले. एकदा असेच शिवाजीच्या मनात इच्छा उद्भवली की पुन्हा एकवार तुकोबांचे दर्शन कीर्तन ऐकावे, दर्शन घ्यावे. तेव्हा तो काही मोजके अंगरक्षक व सैनिक घेऊन लोहगावी आले.
तुकारामाचे दर्शन घेऊन ते कीर्तन ऐकण्यास बसले. कीर्तनात आरंभापासूनच रंग भरत चालला होता. श्रोते अगदी तल्लीन होऊन गेले होते. शिवाजी लोहगावी आहे ही बातमी चाकण येथील यवन अधिकाऱ्यास हेरा हेरांकडून कळली. तेव्हा तो दोन हजारांचे पठाण सैन्य घेऊन निघाला. ही बातमी आपल्या हेरांकडून शिवाजीस कळली तेव्हा त्याने मध्येच उठून जाण्यासाठी तुकारामांपाशी विनंती केली. कीर्तनाचा बेरंग होतो असे पाहून तुकारामांना दुःख झाले आणि त्यांनी शिवाजीला अभय देऊन पांडुरंगाचा धावा आरंभला. काय म्या मानावे कथेचे हे फळ, तरी जे सकळ जन ऐसे. उच्छेद तो असे अंगे आरंभला, रोकडे विठ्ठला परचक्र. पापाविण नाही पाप येत पुढे, साक्षीसी रोकडे साक्ष आले. तुका म्हणे जेथे वसतील दास, तेथे तुझा वास कैसा आता. अशा प्रकारे चार अभंग म्हणून होतात न होतात तोच एक घोडेस्वार शिवाजीसारखाच वेगाने दुरून जाताना पठाण फौजेला दिसला. तेव्हा त्यांनी त्याचा पाठलाग सुरू केला. पण चार घटकांपर्यंत पाठलाग करूनही त्यांच्या हाती तो लागलाच नाही. शेवटी निराशेने ते चाकणास परतून गेले. इकडे देवाने तुकारामास सांगितले की कीर्तन चालूच ठेव, शत्रूस मागे परतविले आहे. सकाळी छत्रपती सिंहगडी जाण्यास निघाले असता त्यांना प्रसाद देऊन बोळविले. असो. असेच एकदा कोंडोबा लोहकरे या नावाचा लोहगावचा एक माणूस फार भाविक होता. त्याची तुकारामांवर फार निष्ठा होती. चारधाम यात्रेला जावयाची त्याची फार दिवसांपासून इच्छा होती, पण द्रव्य नसल्यामुळे तो दुःखी असे. त्याने एकदा आपली इच्छा तुकारामांच्या कानावर घातली व बोलला की जर तुम्ही शब्द खर्च शब्द खर्च केला तर इथले महाजन मला काहीतरी दान देतील व माझे कार्य पार पडेल. तेव्हा तुकोबांनी आपल्या आसनाखाली हात घातला व एक होन त्याला देऊन म्हणाले की हा घे व यात्रेला जा. कोंडोबाने उत्तर दिले, अहो एवढ्याशा पैशात यात्रा कशी बरे होईल? त्यावर तुकारामांनी सांगितले की तू रोज हा होन मोडून खर्च कर, परंतु सर्व रक्कम खर्च न करता एक पैसा जवळ राखून ठेव. दुसऱ्या दिवशी पाहशील तेव्हा पैशाच्या ठिकाणी होन असेल. दिवसातून चारदा होन मोडलास तरी असेच कर, म्हणजे झाले. पण या यात्रेहून आल्यावर माझा होन मात्र मला परत दे. कोंडोबाने त्याच दिवशी या गोष्टीची प्रचिती पाहिली आणि दुसऱ्या दिवशी येऊन तुकोबास हा चमत्कार सांगितला. तेव्हा तुकोबांनी तीन अभंग लिहून त्याला दिले व ते अभंग काशी विश्वनाथ, गंगा आणि गया येथे विष्णू तीर्था तीर्थावर देण्यास सांगून पुन्हा निक्षून बजावले की होनाची गोष्ट मात्र गुप्तच ठेव. ही गोष्ट मान्य करून कोंडोबा यात्रेला निघाला. जेव्हा तो काशीला गेला तेव्हा दर्शनास गेल्यावर त्याने अभंग वाचून दाखविला.
त्यावेळी पिंडी डोलली आणि तिच्यावरील बेल व फुले खाली पडली. गंगेत उभा राहून अभंगाचा कागद समोर धरला तेव्हा पाण्यातून रत्नजडित कांकणे घातलेला हात वर आला व कागद घेऊन पुन्हा पाण्यात गेला. गयेमध्येही असेच झाले. मग चार महिने काशीस राहून तो माघारी परतला व मजल दरमजल प्रवास करीत पुन्हा घरी आला. दुसऱ्या दिवशी त्याने तुकारामांची भेट घेतली आणि यात्रेचा सर्व वृत्तांत त्यांना सांगितला. तुकारामांनी मान डोलावली आणि होन परत मागितला. तेव्हा कोंडबाच्या मनी कपट आले व तो म्हणाला की तो होन माझ्याजवळून कुठेतरी हरवला आहे. तुकाराम शांतपणे एवढेच बोलले की ठीक आहे, हरवलाही असेल. कोंडबा मोठ्या आनंदाने घरी गेला, पण घरी पाहतो तर होन कुठेच सापडेना. तेव्हा तुकारामांशी खोटे बोलल्याचा त्याला फारच पश्चाताप झाला. असेच काही दिवस निघून गेले. तुकोबांवर लोहगावकरांचे अपार प्रेम होते व तुकारामांचेही लोहगावावर अपार प्रेम होते. ज्याप्रमाणे श्रीकृष्ण जरी मथुरेत जन्मला होता तरी त्याच्या चरित्रलीला मात्र गोकुळवासियांनी अनुभवल्या, तसेच तुकारामांचे चरित्रसुद्धा बहुतांशी लोहगावीच घडले. कृष्णासारखेच ते सुद्धा सामान्य माणसाप्रमाणे प्रपंचात असूनही कशातच गुंतलेले नव्हते. स्वतः छत्रपतींनी आणलेला नजराणाही त्यांनी न स्वीकारता त्यांनाच प्रसाद म्हणून परत दिला. त्यांच्या वैराग्याचे यापेक्षा उत्कृष्ट उदाहरण दुसरे कोणतेच नाही. आहारापुरते अन्न सेवन करावे आणि अखंड हरिभजन करावे हा त्यांचा नित्यनेम झाला होता. त्यांचे जे चौदा साथीदार होते ते रात्रंदिवस त्यांच्यासोबत असत. तरीही नंतर नंतर त्यांची अवस्था अशी झाली की त्यांनी केव्हाही उठावे आणि एकट्यानेच कुठेतरी निघून जावे. वाटेत जर कोणी विचारले की कुठे चालला तर त्यांनी उत्तर द्यावे की वैकुंठास जातो. यामुळे त्यावेळी आवलीसकट सर्व लोकांना या उत्तराची सवयच झाली होती. शिवाय आणखी एक गोष्ट अशी की ते अलीकडे जे काही बोलायचे ते अभंगातच. साधे गद्य बोलणे त्यांनी जवळजवळ सोडलेच होते. तर एकदा लोहगावी ते रात्री कीर्तन करीत होते. सर्व लोक तन्मय होऊन ऐकत होते. दिव्यात तेल भरणारा जो मनुष्य होता तो सुद्धा एवढा एकाग्र झाला होता की दिव्यातील तेल संपले आहे या गोष्टीचे त्याला भानही राहिले नाही आणि एका क्षणी सर्व दिवे विझले. पण कीर्तनाचा बेरंग न होता क्षणार्धात सर्व देऊळ प्रकाशाने उजळून निघाले. हा एवढा मोठा उजेड तुकारामांच्या देहातून बाहेर पडत होता. असे तीन प्रहरपर्यंत कीर्तन झाले. तुकोबांनी वीणा मग खाली ठेवली आणि क्षणार्धात देवालयात अंधार झाला. नंतर तेल भरून पुनश्च दिवे लावले गेले आणि सर्व लोक आपापल्या घरी गेले. अशा प्रकारे भाग अकरा येथे पूर्ण झाला.